आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
ज्ञानदेवी सावित्रीबाई फुले विद्यालयाचा इलेमेंटरी व इंटरमिजिएट चित्रकला परीक्षेचा निकाल 100%. सटाणा येथील मोना education and welfare society Satana संचलित ISO मानांकन प्राप्त ज्ञानदेवी सावित्रीबाई फुले प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय मुंजवाड विद्यालयाचा महाराष्ट्र राज्य इलेमेंटरी व इंटरमिजिएट परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झाला. एलिमेंटरी परीक्षेस विद्यालयातील एकूण 37 विद्यार्थी प्रविष्ट झालेली होती. त्यात 7 विद्यार्थी ए श्रेणीत, 6 विद्यार्थी ब श्रेणीत व 24 विद्यार्थी क श्रेणीत उत्तीर्ण झाले. तसेच इंटरमिजिएट परीक्षेस विद्यालयातील एकूण 12 विद्यार्थी प्रविष्ट झालेली होती. त्यात एक विद्यार्थिनी ब श्रेणीत उत्तीर्ण झाली तर क श्रेणीत 11 विद्यार्थी उत्तीर्ण झाले. श्रेणी ए मधील उत्तीर्ण विद्यार्थी अंजली रजनीश खैरनार, कुंचन रणजित बोरसे, लावण्या सोमनाथ गांगुर्डे, मयूर नरेंद्र बोरसे, निकिता राकेश सूर्यवंशी, पल्लवी स्वप्नील सूर्यवंशी, रोहित सागर शेलार. श्रेणी ब मधील उत्तीर्ण विद्यार्थी अनुष्का तुषार मोरे, अर्णवी विनायक सोनवणे, ज्ञानेश्वरी विनोद खैरनार, हितेश संदीप बेडीस, नेहा किरण सावकार, तेजल नितीन सावकार. श्रेणी क मधील उत्तीर्ण विद्यार्थी आर्यन मनोज शेलार, आदित्य माणिक आहिरे, अनिशा सचिन जाधव, दिव्या नरेंद्र देवरे, हर्षद सोमनाथ सावकार, ईशान अरुण पवार, ईश्वरी पृथ्वीराज सूर्यवंशी, कल्याणी रोहिदास कुंभार, कार्तिक किरण निकम, मयूर प्रकाश गांगुर्डे, नेहा भाऊसाहेब शेवाळे, निखिल सतीश पवार, पियुष चेतन गांगुर्डे, प्राची मोहन आहिरे, रुची अरुण आहिरे, सार्थक सचिन खैरनार, सत्यजित मनोहर बागुल, स्वामिनी गणेश खैरनार, स्वप्नील भास्कर आहिरे, तेजस पंकज सोनवणे, उर्वेश बाळासाहेब आहेर, वैष्णवी संतोष मोरे, वेदांत रोहिदास सोनवणे, वेदिका तुषार सावकार. इंटरमिजिएट चित्रकला परीक्षा श्रेणी ब मधील उत्तीर्ण विद्यार्थी गायत्री गोरख बोरसे. श्रेणी सी मधील उत्तीर्ण विद्यार्थी आदिती गोकुळ बागुल, आर्या विहार जाधव, हेमांगी संतोष बागुल, जान्हवी नितीन कोर, जयदीप संदीप बेडीस, कार्तिकी समाधान सूर्यवंशी, निशांत शरद सावकार, रुचिता सागर शेलार, ऋतुराज पृथ्वीराज सूर्यवंशी, सौरभ राकेश सूर्यवंशी, तेजस्विनी संदीप पवार. उत्तीर्ण सर्व विद्यार्थी व मार्गदर्शक शिक्षक यांचे संस्थेच्या संस्थापक अध्यक्ष डॉक्टर दौलतराव गांगुर्डे, सरचिटणीस सौ अंजना गांगुर्डे, उपाध्यक्ष डॉक्टर भूषण गांगुर्डे, सहसचिव डॉक्टर अक्षय गांगुर्डे, संचालिका डॉक्टर तृप्ती गांगुर्डे, विद्यालयाच्या मुख्याध्यापिका श्रीमती आर्यन शिंदे यांच्या हस्ते प्रमाणपत्र व गुलाबपुष्प देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्यांनी विद्यार्थ्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
त्यावेळी विद्यालयाच्या शिक्षिका सरला पवार, हर्षाली पवार, पूनम सोनवणे, करिश्मा सूर्यवंशी, चंद्रकला पाटील, प्रकाश मोरे, रोहित देवरे, महेंद्र मांडवडे, पंढरीनाथ उगले, पराग भांबरे चौरे, दीपिका खरे, चैतन्य गायकवाड, स्वाती सूर्यवंशी, अर्चना बहिरम, निखिल पवार, विनोद बच्छाव, धीरज निकम, बापू पवार, मोहसिन शेख, रमेश पवार, पंकज सूर्यवंशी, सागर बिरारी इत्यादी उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन महेंद्र मांडवडे यांनी तर आभार प्रदर्शन रोहित देवरे यांनी केलंय. बागलाण वृत्तांतासाठी संतोष जाधव.